आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कान्हेफाटा येथे काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. जातीयवादी सरकार पुन्हा सत्तेवर येऊ नये यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मतभेद विसरून एक विचाराने आणि एक दिलाने आघाडीच्या उमेदवाराचे काम करावे असे आवाहन माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. मावळ तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने कान्हेफाटा येथे सुरू करण्यात आलेल्या निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन अजित पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय जगताप, ज्येष्ठ नेते चंद्रकांत सातकर, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बाळासाहेब ढोरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बबनराव भेगडे, माऊली दाभाडे, दिलीप ढमाले, उमेश पाटील, किरण गायकवाड, ॲडव्होकेट खंडू तिकोने, अनंता लायगुडे, यशवंत मोहोळ, कृष्णा कारके, गणेश खांडगे, सुभाष जाधव, मयूर ढोरे, राजू शिंदे, संभाजी राक्षे, राजू बच्चे आदी मान्यवर उपस्थित होते. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने एक दिलाने काम करून जिल्ह्यातील चारही जागांवर आघाडीचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास जिल्हाध्यक्ष संजय जगताप यांनी व्यक्त केला. पैलवान चंद्रकांत सातकर म्हणाले, तालुक्यात दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित काम केल्यास पार्थ पवार यांना तालुक्यातून 1 लाख मताची आघाडी मिळेल. मदन बापना, दिलीप ढमाले, किरण गायकवाड,
आज अजितदादा काय शरद पवार साहेबांवर लोक टीका करतात. आज पवार साहेब म्हणजे आपले दैवत आहे आणि तुम्हाला आम्हाला अभिमान आहे. आणि आपल्या बहुजन समाजाचं महाराष्ट्रामध्ये एकच नेतृत्व आहे, ते कोण आहे? तर आदरणीय पवार साहेब. नाही तर आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये आपल्या बहुजन समाजाला नेतृत्व शिल्लक राहिलेलं नाही. पवार साहेबांचं नाव घ्यायची बी यांची लायकी नाही. म्हणून आज मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, आज अजितदादा पवार त्यांच्या मुलासाठी इथं आलेले आणि पार्थ पवार हा एज्युकेटेड लॉ झालेला, लंडनवरून डिग्री घेतलेला मुलगा आहे आणि त्याच्या डोक्यात जे विजन आहे. आज तुम्ही मावळ तालुक्यामध्ये जो डेव्हलप विकास झाला तो काँग्रेस राष्ट्रवादीमुळे झालेला आहे.
मयूर ढोरे
परंतु आता कार्यकर्त्यांची जी आपल्या जबाबदारी आहे, आपण घराघरामध्ये जाऊन पार्थदादांचा प्रचार केला पाहिजे, घड्याळाचं चिन्ह घराघरामध्ये समजून सांगितलं पाहिजे, कारण मेळावे आणि प्रचार सभा होत राहणार आहेत, परंतु आपल्या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये घराघरात जाऊन आपल्या आघाडी पक्षाची भूमिका, काँग्रेस पक्षाची भूमिका, राष्ट्रवादीची भूमिका आपण तळागाळात पोहोचू शकलो तर निश्चितच आपला लोकसभेचा उमेदवार पार्थदादा पवार या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
आदींनी मनोगत व्यक्त केले. केंद्र आणि राज्यातील भाजप सरकार सर्वत्र आघाड्यावर अपयशी ठरल्याचे सांगून पवार म्हणाले,
पक्ष, RPI मित्र पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना या सगळ्यांनी मिळून नीटपणे तिथं प्रचार केला पाहिजे. जिथं राष्ट्रवादीचा उमेदवार आहे तिथं बाकीच्या सगळ्यांनी एकत्रपणे प्रचार केला पाहिजे. जिथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला आपण 2 जागा दिल्यात, एक सांगलीची आणि एक हातकणंगल्याची, तिथे बाकीच्यांनी त्यांचं काम केलं पाहिजे. बहुजन विकास आघाडी म्हणून हितेंद्र ठाकूरचा पक्ष आहे आणि नवनीत राणाचा एक स्वाभिमानी पक्ष आहे. अशा पद्धतीचं हे सगळं काम चाललेलं आहे.